हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. मला ना हे एडिटिंग करताना कळलेलं आहे की हे पोरगं का घुटमळत होतं, इथं काय चालू होतं. मी फोनच्या नादात आणि हातातल्या कामाच्या नादात होते. त्याला नेमकं काय पाहिजे होतं काय नाही हे मी एडिटिंग करताना विचार करते की हे का घुटमळायला लागलेलं आहे आर्यन. असो, मी आज सकाळच्या जे नाश्त्यासाठी बनवत होते उपीट, कारण परवाचं उपीट जे आहे ते सगळ्यांना आवडलं, त्यामुळं पोहे जे आहेत त्याने पित्ताचा त्रास होतो असं दादांचं म्हणणं आहे आणि उपीट जे आहे त्याने एवढं त्रास जा म्हणजे जाणवत नाही. बरं, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगते, ज्यांना वाटतं की बाबा हां लाईक करणं योग्य आहे तर त्यांनी जरूर लाईक करा. आणि ते लाईक केल्यानंतर जे येतं ना हाईप म्हणून आहे ना, ते नवीन काहीतरी फ्युचर आहे, ते तुम्हाला जमलं तर जरूर करा. पॉईंट देणं वगैरे काय असतं ते. तुम्हाला खरं सांगू, तुमच्या कालच्या ज्या कमेंट होत्या ना त्यानं बऱ्यापैकी सांगते मी हसले. आणि बरोबर सांगते, आईचा मला फोन आला आणि त्या फोनमध्ये ना बोलताना आई हे पण सांगत होते की मी आणि रसिका हसत होतो कमेंट वाचून. का सांगते हसत होतो, म्हणजे बऱ्याच जणी त्यांची जी मतं मांडत होत्या ना त्याचं ते हसू येत होतं. हसू म्हणजे काय येत होतं सांगते, एक जणी तर काय म्हणली की बाबा कोणाचं काय आणि कोणाचं काय, ही कमेंट जी होती ना त्याचं खरंच आम्हाला खूप हसू आलं. आणि दुसरी एका ताईने कमेंट केली होती की एक काम करा, तुम्ही सरळ आपला अनाथ आश्रमामध्ये जा, अनाथ आश्रममधल्या मुलाशी लग्न करा, म्हणजे तुमच्या डोक्याला तापच नको कोणाचा. कारण काही ताईंनी असे मुद्दे मांडले होते ना की बाबा तुझं लय बरं लाईफ आहे, तुला काय हे नाही ते नाही, याचं टेन्शन नाही त्याचं टेन्शन नाही वगैरे. या गोष्टी ज्या होत्या ना त्याला आलेले जे रिॲक्शन होते ना कमेंटच्या माध्यमातून त्याचं मला प्रचंड हसू आलं. कारण ते म्हणतात ना की ज्याला जसं योग्य वाटतं तसं ते त्याचं मत मांडतं. तर मला आई तेच हसून सांगत होते की ज्यानं त्यांना जी काही कमेंट केली आहे ना ती सगळी बरोबर आहे. जे स्वतःचं दुःख सांगतात किंवा बाबा ते व्यक्त होतात ते पण त्यांच्या जागी बरोबरच असतात, कारण का त्यांचा त्रास त्यांनाच माहीत असतो. आणि जे त्याला बोलतात की बाबा हे तर मुद्दा त्याचा नाहीयेच आणि तुम्ही तो मुद्दा मांडताय तर कोणाचं काय आणि कोणाचं काय. आणि एक ताईनं बरोबर कमेंट केली की बाबा तुम्हाला सगळ्याचा ताप नको, आपलं तुम्ही सरळ आश्रमातला मुलगा सिलेक्ट करा. असो, ह्या गोष्टीचा हसणं म्हणजे काय आहे तर त्या आलेल्या रिॲक्शनचा आम्ही तो आनंद घेतला. त्यात कोणी कोणाला वाईट बोललं किंवा कोणाच्या भावना वगैरे दुखावल्या असं नाही होत. आणि ती रसिका आहे ना वाचून आईला दाखवत होती, त्यामुळे आईचं तेच सुरू होतं रात्रीपासून. आईला अशा कमेंट वाचलेल्या ऐकायला किंवा असं खूप बरं वाटतं, कारण ती म्हणते की कोण आपले विचार मांडतात, कोण चांगली माहिती देतं, कोण आपलं सुख दुःख सांगतं. तर असं माझा उपमा जो आहे तो तयार झालेला आहे.
चला, दसरा दिवाळीची साफसफाई तर सुरुवात केलेली आहे आणि साफसफाई करायचं म्हणलं तर एक खूप मोठा टास्क असतो, पण आपल्यासोबत जर असं काही प्रोडक्ट असेल तर आपली क्लिनिंग जी आहे ती इझी होऊन जाते. मी सुरुवात जी केलेली आहे ती आहे आता सोप्यापासून.
माझ्याकडे ऑलरेडी आहे बघा अगारो स्पॉट व्हॅक्यूम क्लीनर. ह्याचा रिव्ह्यू मी खूप वेळा दिलेला आहे. याच्यासोबत मला काय काय मिळालेलं आहे, एक म्हणजे दोन तर टँक आहेत, एक ड्रेनेज वॉटरसाठी, एक आपल्या चांगल्या वॉटरसाठी, सोबत दोन ब्रश आहेत. एका ब्रशचा आपण कोरडा वापर करायचा आहे आणि एकाचा जो आहे ज्यावेळेला आपण स्प्रे करतो त्यावेळेला ते व्हॅक्यूम करण्यासाठी आहे. वायर वगैरे भरपूर लांब आहे, अगदी कितीही अंतरावर असू दे. म्हणजे मला छोटे छोटे त्यातमध्ये आवडलेल्या गोष्टी सांगत आहे तुम्हाला मी.
तर पहिल्यांदा काय केलेलं की जिथं जिथं मला वाटतंय सोफ्याला डाग पडलेले आहेत तिथं ना स्प्रे केलेला आहे. वापरायला एकदम सोपं, वजनाला हलकं, त्यामुळे तुम्ही कुठेही त्याला कॅरी करू शकता. आता माझं कसं खाली वर आहे, त्यामुळे मला कधी खाली पण न्यावं लागतं, कधी वर पण करावं लागतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर जिथं जिथं खराब आहे ना तिथं स्प्रे केल्यानंतर व्हॅक्यूम केलं की याची सक्शन पॉवर एवढी स्ट्रॉंग, एवढी चांगली आहे की कितीही डस्ट असू दे, कितीही घाण असू दे, खेचून घेण्याची क्षमता जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं आहे. दादाला थोडंसं मदतीला घेतलं मी, कारण सोफा जर बघायला गेलं यातलं पूर्ण जर घाण निघाल्यानंतर तुम्ही बघचाल की किती सोफा घाण झालेला होता आणि आता क्लीन केल्यानंतर बघा किती सुंदर आहे. त्याच्यानंतर जे कार्पेट असतात आपले, त्या कार्पेट किंवा आपल्या उश्या असतात, आपल्या गाद्या असतात, जर तुम्हाला कोरडं व्हॅक्यूम करायचं असेल ना तर आपण कोरडासुद्धा ब्रश जो आहे तो वापरू शकतो आणि त्या ब्रशनं व्हॅक्यूम करू शकतो. आता झालेला आहे बऱ्यापैकी मी जे सोफा आहे तो क्लीन करून घेतला आणि डस्ट बघू शकता, घाण बघू शकता किती जास्त प्रमाणात निघालेली आहे. तर असो, याचीही लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खूप बेस्ट आहे. मी जसं म्हणले एका व्हिडिओमध्ये बोललेले होते दादा की अगारो कंपनीने खूप <laughs> भारी केलेलं आहे, कारण घरच्या क्लिनिंगला खूप बेस्ट ऑप्शन ठरत आहे. आणि सगळं झाल्यानंतर एक छोटंसं हे आहे टूल्स, त्यांना आपल्याला ते मशीन क्लीन करायचं आहे. आता घेतलेलं आहे मी गाद्या क्लीन करायला. आपल्या घरातील ब्लँकेट असू दे, कुशन असू दे, गाद्या असू दे किंवा जिथं असं वाटतंय की तुम्हाला कापडी काहीही असू दे, जिथं तुम्ही वापर फर्निचर म्हणून करताय त्या गोष्टी तुम्ही अगदी आरामात क्लीन करू शकता. तर याचं नाव आहे Agaro grand bed vacuum cleaner. याची जी यू व्ही लाईट आहे ना, याच्यामुळे काय होतं, आपल्या अंथरुणामध्ये, गाद्यांमध्ये छोटे छोटे असे किटाणू असतात बघा, तर ते किटाणू मारण्याचं काम करतं. व्हायब्रेशन वगैरे आहे, याला हेपा फिल्टर आहे, सक्शन पॉवर एक नंबर. याच्यासोबत दिलेली वायर, मला मुळात हे आवडलेली गोष्ट एक सांगते, कुठल्याही कोपऱ्यामध्ये जाऊन मी क्लिनिंग करू दे, अगदी आरामात क्लिनिंग होते. आणि बघा, घर मोठं असलं की तुमचा व्याप वाढतो, आणि व्याप वाढला की अशा गोष्टी आपल्या हाताखाली असेल तर आपलं काम एकदम सोपं होऊन जातं.
तर आता खालची क्लिनिंग झाली आणि मी आलेले होते वरच्या बेडरूममध्ये. वरच्या बेडरूममध्ये येऊन बघते तर काय केलेलं आहे बघा, इथं मुलं असतात आणि कधीही आपली मुलं खाता पिताना कधी खाणं सांडून देतात, कधी त्यांचे काय ॲक्टिव्हिटी करत असेल तर तो सुद्धा कचरा जो आहे तो तसाच पडलेला असतो. तर हा इथे अभ्यास वगैरे चालू होता, सगळं सांडासांड झालेली होती. व्हॅक्यूमची सक्शन पॉवर एवढी स्ट्रॉंग आहे, तुम्ही बघू शकता, कसाही कचरा असू दे अगदी व्यवस्थित खेचून घेतो. त्यामुळे माझ्यासाठी बेडला जर म्हटलं तर मी याला शंभर टक्के अगदी आरामात देते.
कारण का सांगते, सक्शन पॉवर चांगली आहे, कितीही तुमच्या म्हणजे कुठल्याही अगदी सोप्याच्या आता हे बघू शकता, हा एरियासुद्धा मी क्लीन करू शकते. एवढं सगळं झाल्यानंतर मला वाटत होतं की एवढी काही घाण निघणार नाही, पण जेव्हा ते झाडलं, ते बघू शकता हा हेपा फिल्टर आहे, जेव्हा झाडलं ना तर त्यावेळेला मला कळलं की आपल्या अंथरुणामध्ये पांघरुणामध्ये किती घाण असते ना, आपल्याला कळून पण येत नाही. आपण काय म्हणतो, नाही एवढं काय गाद्यांमध्ये कुठून जायचं आहे डस्ट एवढा. तर तुम्ही ही बघू शकता, ही माती आहे, रेती आहे, जे आपल्या पायानं छोटे छोटे केस असू दे, काही असू दे, ते आपल्यासाठी किती घातक आहे बघा.
माझ्या क्लिनिंगमध्ये माझा नवीन सोबती आता ॲड झालेला आहे, त्यामुळे माझी क्लिनिंग एकदम इझी झालेली आहे, अगदी पन्नास टक्के. तर हा आहे अगारोचा रोबोट. तर तुम्हाला एकदाच याच्यामध्ये स्मार्ट लाईफ ॲप जे आहे ते हे एकदाच घ्यावं लागतं. रोबोटची पॉवर जी आहे ती ऑन केल्यानंतर दहा मिनटं वाट पाहायची, त्याच्यानंतर पॉवर आणि होम एकत्र दाबायचे, वायफायचा इंडिकेटर ब्लिंक होईल. हा रोबोट जो आहे तो टू पॉईंट फोर गिगा हर्ट्स वायफायनेच चालेल किंवा तुमच्या मोबाईलच्या हॉटस्पॉटवर सुद्धा चालेल. तर बघा, मी आता त्याला जस्ट कमांड दिलेली होती किचनची क्लिनिंग करायला. तुम्ही एकत्र व्हॅक्यूमसुद्धा करू शकता आणि क्लीन म्हणजे फरशी पुसण्यासुद्धा काम करू शकता. नसेल तर तुम्ही त्याला सेपरेटसुद्धा ऑप्शन सिलेक्ट करून क्लिनिंग करू शकता. तर बघा, त्याला फक्त कमांड दिलेली आहे. ही कमांड तुम्ही कधीही केव्हाही देऊ शकता. तुम्ही आहे त्या जागेवर जिथल्या तिथं बसूनसुद्धा ही तुम्ही कमांड देऊ शकता. बरं, घरामध्ये असं कुठं पाणी वगैरे किंवा असं काही सांडलं तर याला ना वाय मोडवरती जर सिलेक्ट केलं तर क्लिनिंग जे आहे ते खूप बेस्ट पद्धतीने करत. आणि मी जागच्या जागी बसून आता माझा हा एक ताप जो आहे तो मिटलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं येतं आपल्या घरामध्ये, आता घर जसं असेल तसं काही ठिकाणी पायऱ्या असतात, काही ठिकाणी असा एरिया असतो की जिथं आपल्याला वाटतं ना की अरे हे पडू शकतं का वगैरे, तर नाही, याला खूप स्ट्रॉंग सेन्सर दिलेले आहेत, त्यामुळे हे खूप बेस्ट त्या सेन्सरच्या माध्यमातून काम करतं, पडत नाही. आपल्या घरात मेन पॉईंट येतो बघा, क्लिनिंगच्या वेळेला असू दे किंवा रेग्युलर असू दे, झाडू आणि पोचा. झाडू पोचा म्हणले खूप टेन्शन येतं, पण माझं आता टेन्शन गेलेलं आहे कारण माझ्याकडे आलेला आहे Agaro Alpha robot vacuum cleaner. खूप बेस्ट टू इन वन, म्हणजे झाडू पण काढतं, पोचा पण करतं, दोन्हीचाही ताप नाही. तुम्ही आता बघू शकता की एक टँक जो दिलेला आहे ना त्याच्यामध्ये खालच्या साईडला डस्ट पण साठला जातो, म्हणजे कचरा, कोरडा कचरा पण आणि एका साईडला पाणी पण घेतं. हे मोबाईलला अटॅच आहे. वायफायवरती आपण याला जे काय कमांड असेल ते देऊ शकतो. आपल्या घराचा पूर्ण जे आहे ते हे नकाशा घेतं आणि त्यानुसार चार्जिंग संपलं स्वतःचं स्वतः जाऊन चार्जिंग करतं. कुठल्या एरियामध्ये कशा पद्धतीने क्लिनिंग करायची आहे, असा काही एक किचकट एरिया असतो तिथं बरोबर त्याला समजतं, कारण याला सेन्सर वगैरे आहेत. आता हा जो कोपरा आहे ना, या कोपऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता अगदी कडा ना कडा म्हणजे भिंतीला घासून त्याने कचरा घेतलेला आहे. मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं की काही लोकांचा समज असतो की बाबा कचरा तेवढा काढतं का, निघतं का, तर बघा एकदम साईडचा सुद्धा कचरा त्याने क्लीन केलेला आहे. आणि एक गोष्ट आवडली म्हणजे चार्जिंगवरती आहे, म्हणजे आपल्याला कुठेही ते वायर घेऊन फिरायचं नाही, काही नाही, फक्त कमांड देणे, ऑर्डर देणे, जिथं असेल तिथून आपण याला कमांड दिली तर हे ह्याचं काम करतं. मला खूप बरं वाटलं, कारण एकतरी एवढ्या क्लिनिंगनं कंटाळा आलेला होता. आणि इकडे तुम्ही बघू शकता आता आपल्या घरात आपण कार्पेट वगैरे टाकलेलं असतं, काही असतं, तर त्याच्यावर त्याचं ते व्यवस्थित जातं, तिथली सुद्धा क्लिनिंग जी आहे, ड्राय क्लिनिंग जे आहे ते करतं. आणि माझ्यासाठी ना डेली हा कोपरा होत नव्हता, कारण त्या कोपऱ्यात झा माझा झाडू जात नव्हता, हात जात नव्हता. पण रोबो मात्र आरामात जाऊन तिथली जे काय असेल ते क्लिनिंग केलेले आहे, मॉपिंग केलेले आहे. तर आहे का नाही खूप बेस्ट आहे. मी तर याला माझ्या पद्धतीनं जे काय मी तुम्हाला आज प्रोडक्ट दाखवले त्याला शंभरपैकी शंभर टक्के मी अगदी बिनधास्त देईन. आणि जसं घर झालंय तसं तुम्ही बघताय की माझ्या सोबतीला आहे. तर असं आता हे क्लीन करत आहे, बघू शकता किती घाण डस्ट. ह्या सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता.
बरं काजू बदाम का खात बसलाय सांगा जरा.
काल दिदीनं ना एवढे सगळे बदाम पाण्यात भिजत घातले.
हम्म. <laughs>
का जवळजवळ नाही म्हणलं तरी पावशेरच्या वर आहेत. का कोणालाच माहीत नाही काय.
पावशेर बदाम आणि सोलत बसल्यावर माहिती आहे आम्हाला.
आणि भिजत घातले आणि सोलत बसले. आणि मी म्हणाले काय सोलायला, मला वाटलं लसूण आहे तो. मला वाटलं, मी म्हटलं पोरगी अरे वा, म्हटलं खरोखर म्हणजे एक घरातलं काम जसं करतात ना लेडीज लोक, लसूण सोलणं रिकाम्या वेळेत का का मी म्हटलं टी व्ही बघत बघत लसूण सोलाले.
हम्म. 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 हं.
आणि ज्यावेळेस तू आलीस आणि काय करायलीस विचारल्यानंतर काय बदाम सोलवले म्हणले. मी म्हटलं एवढं बदाम काय काय करणार, तर बदाम हलवा करणार आहे.
बदामाचा हलवा करायसाठी पोरीने एवढं बदाम भिजत घातलं तर सोलत बसले आणि सगळं साल काढत.
काय काय अरे म्हणलं काय पोरगी म्हणलं मला काय
खावा ना बघा, तुम्ही गजनी आहात, त्यानं बुद्धी तेज होते.
बस असं आहे का, गजनीला बुद्धी तेज होते.
हां तुम्ही खावा.
बर ठीक आहे, बस तेवढंच माणसानं गजनी त्यांना ते ओव्हर हे व्हायला नको.
टॉवेल
तर कॅम्पला जाणार आहेत मॅडम.
मॅडम नाही, लेक पण आहे.
तेच की दोघं जण चाललेत कॅम्पला. तर कॅम्पला जाताना काय काय आणले
भाऊ आलास काय? नाही मग केव्हा येणार आहेस?
हे घेऊन जाऊ.
नाही भाऊ, मला मालासाठी लय खोळंबले. भेटायला कसं आहे माहिती आहे का तुला, कसं तू काढून देतोस ना आपल्याला बाहेर,
ए ती बाहेरची बादली मी का वापरत आलो?
तसं तिथं नाही, तिथं अवेलेबल असलं तर.
ते कशाला आणले असं ते ठेव.
ते आहे की घरात, घरात आहे की.
तर परवा गेलतो. बरं उद्या म्हणजे परवा दिवशी आहेस की सोमवारी आहे ना? बरं काय
काय वॉच असतील.
ऑर्डर लय पेंडिंग आहे
हा,
हां, तोच आपला ह्याचाच राजधानी.
आम्हाला तिथे चार चारला किंवा तीनला उठून बसायला लागतंय, नाही
हां
हां
आंघोळीसाठी नंबर मिळत नाही.
ते ठेव, पप्पा लावून देतात, तू काय हात हलवू नकोस.
काय
काय
हे काय टॉवेल?
रगडायच लागते ते.
सोडलंस
आता मला बघायला येतं काय म्हणलं तर.
मग तिथं आपल्या हे होतं की फ्रीजमध्ये.
पुढं
घड्याळ.
अरे लपून ठेवता सवे.
दोघांसनी दोन घड्याळ.
डेटॉल.
आमच्यासाठी नाही, ते कुत्र्यांसाठी आहे. कुत्र्यांसाठी.
हे तुझं, हे माझं.
डेटॉल कुत्र्यांसाठी आणलेत काय मग?
त्या दोन त्यांना आता सा- तिथं आंघोळीला साबण नको का?
हां, काढ ना सगळं.
ते वेंडर.
हम्म.
ठीक आहे, यातलं कुठलं?
ए ना बाळ, चल. माझी म्हणून आणले मी बघून ती.
नाही, आड आड आड.
अरे काय रे, एकच कलर का आणला नाही हो
रेड मला आवडतोय.
भैया?
हा, सारखं का घ्यायचं?
बरं ते इधर इधर असं नाही, मी आणलं त्यांना ओळखून आणलं.
कोणी घेतलाय तिथनं? कोणी घेतलाय सिलेक्टर कडून? <laughs> बरं, खाऊ काय काय आणलाय? एक पॅकेट काढ, तुमचं आहे.
हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे.
हां,
मी काय तसंच
ते नाही, ते पप्पाला आणले वाटतं पप्पाला.
माझा आहे ते.
बर,
स्पर्श लागतोय आम्हाला.
त्यातलं दो तेरा दो मेरा.
साबणा दोन दोन घ्या.
एक एक जो काय
एक घेऊन जायचं आहे सांगायला.
दोन कशाला, पाच दिवसात दोन संपवते का काय?
अय, ते घड्याळ जायचं बघेल तर तू चांगलं घेणार होय.
आता सेमच आहे ना.
सेमच आहे, बघणार आहेस?
तेच आहे.
काय नवच, कशासाठी पण भांडायचं काय?
नाव टाका त्याच्यावर आपलं आपलं.
वय काय हा प्रकार हा म्हणायचं पोरांचा.
लय लय
हं, काढ. आणि काय जार तुझं एक, त्याचं एक दे तिकडं. ए तुझा तुझा घे रे सामान, काढ इकडे साईडला.
अरे, भांड्याचं साबण आणलंय.
आणला.
ए भैया.
भांड्याचं का?
भांड्या साबण कशाला?
आम्ही तिथं ताट वगैरे घेऊन जातो, त्यांनी काय देत.
आर्यन, तुझं साहित्य काढ साईडला.
ते पहिला काढून दे, मग माझं उरलेला माझं असते.
कपड्याच्या जरा हात लावायचा आणि त्याला पुसायचा.
इस.
त्याला काय?
त्याला काय, आम्ही ते कपडे बघ की कुठली कपडे
काय कपड्याचा भांड्याला? अरे देवा. ए बाई, घरात आहे असेल काय थोडंफार दिन तुम्हाला. तुला एक घे ग आणि तुझं एक घे.
खायचंय.
हा.
तर त्या ताईंच्या कमेंट करत कोणाचं काय तर कोणाचं काय, आमचं काय, आम्ही सामान आणून द्यायचं काम केले, यांची काय भांडणं, मला तेच पाहिजे. सांगताना मी सांगते सेम टू सेम गोष्टी घेऊन या, कारण मला माहिती आहे विरुद्ध आणले की यांची भांडणं सुरूच होतात आणि ती भांडणं ना ती वस्तू फाटेपर्यंत तुटेपर्यंत चालू राहतात. हे पण आहे. असं माझ्यासाठी ना दिवाळीचं गिफ्ट जे आहे ते आलेलं होतं, पण जसं म्हटलं की सुट्ट्या होत्या ना, त्यामुळे ते माझ्याकडे लेट आलेलं आहे. कारण सगळ्यांना सुट्ट्या, कुरिअरवाल्यांना सुद्धा सुट्ट्या होत्या. माझी तर अजून पार्सल पोचतात. अजून काही ताई म्हणत असतील की बाबा किती लेट डिलिव्हरी, पण या दिवाळीमध्ये तेच झालेलं आहे. कारण माझ्या हातात काहीच नाही, समोरून जे डिलिव्हरी करतील त्यांच्यावरच ते डिपेंड आहे. ते मी परवा शेअर केलेलं आहे. तसंच हे पार्सल जे आहे ते आलं होतं उशीर, पण त्यांना डिलिव्हरी वेळानं झालेली होती. तर हे कशासाठी आलेलं आहे, जिथून मी साड्यांचा होलसेल स्टॉक खरेदी करते, तर त्यांनी ना आम्हाला हे पाठवलेलं आहे. याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट वगैरे आहेत आणि हो चॉकलेट. आणि आमचं लक्ष कुठं त्या बरण्यांकडे नाही आहे, आमचं लक्ष ते आलेलं छान असं बॉक्स आणि हे चॉकलेट, हे चॉकलेट जबरदस्त आहेत बरं का. आतमध्ये ना बदाम आहेत आणि वरून कोटिंग जे आहे ते चॉकलेटचं दिलेलं आहे. एक व्हाईट चॉकलेटचं आणि एक ब्राऊन चॉकलेटचं आहे. अप्रतिम. आणि ज्यांनी पाठवलं त्यांना सुद्धा व्हिडिओ, मला माहीत नाही आता ते व्हिडिओ बघतात न बघतात, पण त्यांचेसुद्धा खूप मनापासून आभारी आहे. कारण हे व्लॉग माझं एक पार्ट आहे आणि साड्यांचा व्यवसाय जो आहे तो माझा एक पार्ट आहे. तर असो, मला पहिल्यांदा दिवाळीसाठी काहीतरी म्हणतात अशा पद्धतीनं गिफ्ट मिळालेलं आहे. आणि हे ना रोस्टेड आहे ते, याच्यामध्ये ना असं थोडंसं चाट मसाला, काळा नमक वगैरे असं काय काय टाकून हे ना असं मला किट्टू एकदा म्हणत होती की मग मी असं थोडंसं बनवून ठेवत जा, भाजून वगैरे रोस्ट करून.
अय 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 कुठे पळाली? हे बघा पळाली घेऊन ते दीदी. हे बघा बघा ते.
जेवढं वर घेऊन जायचं तेवढं घेऊन जातो. पॅकिंग करून घेतच.
हम्म तुमचे घे काय काय भरायचं भरून घे झालेली आहे.
ते आधीपासूनच आहे त्याचं, ते स्वतः स्वतः पॅक करते आणि जाते.
हम्म त्याला काय कधी भरून द्यावं लागलं नाही.
स्वामी समर्थ.
ओ बाबा नको, त्यानं केलं तर तसंच करू दे.
जागा घातली जास्त.
अरे काय माहिती बा परमेश्वरा.
घाल त्यात सगळं. घड्याळ घाल. <laughs> कसं घेतोय. <laughs>
चला त्यांचे आता कॅम्पची जी काय तयारी आहे ती सुरू होती. आणि आर्यनचं डोकं बघा कुठं पळतं. तर तो जो आणलेला एक फरसाणाचं पॅकेट जो होता ना तो बरोबर नेणार नाही. दोघं पण म्हणले आम्हाला फरसाणा नको ब सोबतीला, आम्हाला दुसरं काहीतरी एखादा पदार्थ बनवून देणार असेल तर दे, नसेल तर राहू दे, बाकीचं जे काय आहे कोरडं नेतो पण फरसाणा नको. मग ते फोडलंय आणि त्याच्यामध्ये यानं काय आयडिया करावी, चटपटीत खायचं होतं म्हणून सॉस टाकलेलं, काय काय टाकून तोच तेच तेच हलवत होतं त्यात. आणि पप्पाची एंट्री झाली, त्यांनी मग आणि एक्स्ट्रा काय चटणी टाकायला लावली, पुन्हा चाट मसाला टाकायला लावला, पुन्हा काय लिंबू पिळायला लावलं, काय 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 त्यांचं सुरू होतं. मला वाटलं हे काहीतरी करून ठेवलं, हे चेंबटल्यागत लागेल, पण खूप छान लागलेलं होतं. चव जी आहे ना, मी पण थोडीशी टेस्ट घेतली ना तर एकदम आपलं जसं आपण हे खातो ना, काय म्हणतो ते भेळ, सेम टू सेम तशी टेस्ट येते होती, फक्त त्याच्यामध्ये आपला चिरमुरे असतात. असो, चला आता मी या व्हिडिओचा इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.